बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, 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 जय भीम.
अखिल भारतीय मजदूर काँग्रेसचा अखिल भारतीय मजदूर काँग्रेसचा
जय असो. जय असो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुणे कॅम्प येथील अरोरा टॉवर समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास मेहतर वाल्मिकी समाजाचे ज्येष्ठ नेते व अखिल भारतीय मजदूर काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अनुपम बेगी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले होते. यावेळी कविराज संगेरिया, किशोर साळुंखे, माजी नगरसेवक बारामती नगर परिषद मनोज लालबिगे, महेंद्र चव्हाण, प्रदीप परदेशी, भरत जाधव, चेतन जेधे, संजय जेधे, अनिता मकवानी, गीता ननावरे आदी यावेळी उपस्थित होते.
आज आपले आपले सगळ्यांचे सर्वांचे आदरणीय नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंतीनिमित्त अखिल भारतीय मजदूर काँग्रेस या संघटनेच्या वतीने, मेहतर वाल्मिकी समाजाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून माझ्या सर्व सामाजिक आणि कार्यकर्ता सगळे सर्व बंधू आणि भगिनींना मी आजच्या या शुभ दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटना दिलेली आहे आणि आज आम्ही खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी आपले भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी वचन घेतो, जे पण जे पण पक्ष पार्टी बाबासाहेब आंबेडकरने बनवून दिलेल्या घटनेला जर कुणीही डोळा दाखवला तर तो डोळा आम्ही काढून ठेवण्याची या ठिकाणी वचन देतो. कुणीही या घटनेला या घटनेचं काही चेंजेस करू नये त्याकरिता आम्ही वचन घेतो या ठिकाणी. आणि जर कुणी असं के करेल तर त्याला आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिक्षा देऊ, आम्ही त्यांना नक्कीच त्यांची जागा दाखवून देऊ या ठिकाणी, असं आम्ही वचनही देतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो.
माझं नाव कविराज संगेलिया. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मेहतर वाल्मिकी समाजातर्फे अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व इथं आलेलो आहोत.
अठराशे एक्क्याण्णवला एक सूर्य उगवला, तो सूर्य आजपर्यंत मावळलेला नाही. पाच हजार वर्षाची ही जी एक फार मोठी दलितांच्या आणि महिलांच्या विरोधात चालणारा जो द्वेष होता, तो द्वेष मिटून आज सर्वांना, आम्हाला, तुम्हाला एक नवीन विचार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजपर्यंत यांचा विचार आणि यांचा चमकणारा सूर्य आजपर्यंत मावळलेला नाही. आज त्यांची एकशे तेहतीसव्या पुण्यतिथीनिमित्त आणि जयंतीनिमित्त आम्ही इथं आलो व आज यांना अभिवादन केलेलं आहे.
मेरा नाम अनीता मोटवानी है. अ, आज दादा आज Babasaheb aambedkar का जो आज एक सौ पच्चीसवां जयंती निमित्त हम यहाँ पे उपस्थित हुए हैं. आज हमने सर्वप्रथम Babasaheb aambedkar को आज हार पुष्प अर्पण किया है. बाबा साहेब ने जो संविधान दिया है, उसके हेतु हम यहाँ पे आज जिंदा है और जग रहे हैं. और हम बाबा साहेब के नेतृत्व में जो जो कुछ भी बाबा साहेब ने हमको आज तक के प्रदान किया है, वही हमारी भावना है और यही हमारा लक्ष्य है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.